नमस्कार मित्रांनो, एकोणीसशे साठ ते एकोणीसशे ऐंशी या काळात मनोरंजन विश्व गाजवलेल्या सुपरस्टार अभिनेत्याचे दुःखद निधन झाले. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. एकोणीसशे साठ ते एकोणीसशे ऐंशी या कालावधीत dr kashinath ghanekar हे मराठी नाट्यसृष्टीतले पहिले सुपरस्टार ठरले आणि त्या काळात ते सर्वात जास्त मानधन घेणारे अभिनेते होते. दादीमा या एकोणीसशे सहासष्ट साली निघालेल्या हिंदी चित्रपटात काशीनाथ घाणेकर यांनी अशोक कुमार आणि बीना रॉय यांच्या मुलाची एक छोटी भूमिका साकारली होती. वसंत कानेटकर यांनी लिहिलेल्या रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकातल्या संभाजी महाराजांच्या भूमिकेनंतर घाणेकरांना अफाट लोकप्रियता लाभली. या नाटकाशिवाय त्यांनी इतर अनेक नाटकांमध्ये उत्तम अभिनय केला. रायगडाला जेव्हा जाग येते, इथे ओशाळला मृत्यू, अश्रूची झाली फुले, गारबीचा बापू, आनंदी गोपाळ, शितू, तुझं आहे तुजपाशी, सुंदर मी होणार, मधुमंजिरी या आणि अशा अनेक नाटकांमधील त्यांच्या भूमिका जबरदस्त गाजल्या. एकटी, झेप, देवमाणूस, पाठलाग, मधुचंद्र, सुखाची सावली, मानला तर देव या मराठी चित्रपटांमध्येही त्यांनी अभिनय केला. अशा या महान अभिनय सम्राटाचे दोन मार्च एकोणीसशे शहाऐंशी रोजी निधन झालेले होते. अभिनेते dr kashinath ghanekar यांनी सुलोचनाताई लाटकर यांच्या कन्या कांचन लाटकर यांच्याशी लग्न केलेले आहे. त्यांना एक मुलगी देखील आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते काशीनाथ घाणेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.